कुलदेवता विनुता कुलवंतु मंगलम शुभमंगलम.
नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? तर त्याच दिवसापासून सुरुवात झाली आहे ज्या दिवशी मी गावाला उतरलो. तर ज्या दिवशी उतरलो त्याच दिवशी लग्न होतं, त्यामुळे पटकन तयारी केली, फ्रेश वगैरे झालो आणि आपण निघालो नवऱ्याच्या घरी, म्हणजे सूर्यकांतच्या घरी. ऑलरेडी तिकडे आपल्याला लेट झालेलं, कारण ट्रक वगैरे पूर्ण भरला होता. आपल्याला काही ट्रकने जायचं नव्हतं, आपण केलेली स्कूटी अरेंज. तर इकडे सगळं ट्रक वगैरे भरला होता. इव्हन एक छोटी गाडी पण होती, त्यात सगळ्या माझ्या बहिणी, आत्याच्या मुली पण होत्या, श्रवण पण होता, पार्थ पण होता त्याच्यामध्येच. तर हा ट्रक आहे, या ट्रकमध्ये सगळी मंडळी बसली आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हा पूर्ण अख्खाच्या अख्खा ट्रक भरला आहे. सगळे ओळखीचे आहेत माझ्या तिकडचे आणि सगळे आतमध्ये बसले आणि वेळ होती आता निघायची, कारण ऑलरेडी लेट झालेला. दिनूवरती बसलेला एकदम, त्याला वरती शूट करायला दिलेलं, पण तो भाग शूट त्याने केला नाही. I think तो चालू नव्हता वाटतं. तर ट्रक हा चालला आहे आता आणि आपण याच्या मागून जाऊ. तर दादा पण येत होता, कारण दादा गाडी चालवणार होता, त्याच्यामुळे मी मागे होतो. तर निघालो आम्ही पण 1-2 मिनटामध्ये, कारण आपल्यालाही लेट होणार होता ना, त्यामुळे घरीही जायचं होतं, प्लस खारेपाटणला जायचं होतं, कारण गाडीचं तर थोडंसं ब्रेकचं काम होतं. तर निघालो फटाफट. हा दिसतो तुम्हाला हायवे पूर्ण आणि दादा चालवतोय गाडी, मी मागे आहे. ही जी मध्ये बॅग दिसते ना, ही घरी सोडायची होती मला. तर फटाफट निघालो आम्ही पण. पुढे आल्यावरती बघा तुम्हाला हा हे जे चढण दिसतंय ना, हे इथून आमचं गाव स्टार्ट होतं आहे 1-2 मिनटावरती. तर हे आदिष्टी मंदिर आहे आपलं, म्हणजे आपल्या गावची आणि वारगावच्या गावची बॉर्डर आहे. तर सूर्यकांत वगैरे इथे थांबले होते दर्शन घेण्यासाठी. तर हे भाऊजी आहेत आणि हा सूर्यकांत. तर त्यानंतर निघालो आपण पुढे आणि पुढे नंतर आपला बांबरवाडीचा बस स्टॉप येणार होता, म्हणजेच गुंडेवाडी. तर इथे काही मंडळी होती, ते मागून ट्रकमधून येणार होते, तर ट्रक थांबणार होता, कारण आपल्याला पुढे जायचं होतं. तर ही राईट साईडला तुम्हाला दिसते ही आपली शाळा आहे, म्हणजे मराठी शाळा. पहिली जुनी होती, आता नवीन कन्स्ट्रक्शन केलं आहे. तर खारेपाटणला आल्यानंतर हे बघा, हा राईट घेतल्यानंतर आतमध्ये त्यांच्या गावी जाता येतं आहे. तर हे आता आपण निघालो इथून आतमध्ये. दादा मस्त गाडी चालवत होता आणि मी मागून असं शूट करत होतो की असं वाटलं पाहिजे की आपण एक मस्त ट्रेडिशनल लुकमध्ये सूर्यकांतच्या लग्नाला जातोय. हा पूर्ण कच्चा रोड आहे, हा हायवे नाही आहे, त्याच्यामुळे इथे जास्त गाड्या असण्याचं काही कारण नाही आहे. तर ट्रक वगैरे पुढे गेला, आम्ही सगळ्यात मागे होतो कारण आपलं थोडं काम होतं मागे असल्यामुळे ना, तर थोडं लेट झालेलं. आता प्रश्न होता की गाडी घेऊन कसं जायचं, कारण आपल्याला एक्झॅक्ट रोड माहिती नव्हता. सगळ्यांना विचारत विचारत आपण कसे बसे पोचलो आपण नवरीच्या घरी. तर हे दिसत आहेत ना, हे बघतायत ते इथे नवरा बसलेला आहे आपला. तर नवरीचं घर हे नाही आहे, हे खालचं आहे. आपण गाडी पार्क करण्यासाठी आपण पुढे आलेलो आहे. तर त्यानंतर हे इथे थोडंसं पारंपरिक पद्धतीने वाद्यवादन आहे ना, तर ते होत होतं, ते तर तुम्ही थोडंसं ऐका. तेवढ्यातच नवरा म्हणजे आपला सूर्यकांत कारण बाहेर निघाला, कारण आपली मुहूर्ताची वेळ टळत होती, त्यामुळे फटाफट बाहेर आले सगळे. त्याच्या पाठोपाठ मंडळी होती आणि नवरा आपल्याला पोज देतोय मस्त. तर ही सगळी मागे मंडळी आहे. तर आता चाललो आहे आपण नवरीच्या घरी लग्नासाठी. तर हा मागे ट्रक आहे आणि इथून आता पूर्ण वरातीसारखंच एकदम ना इथून चाललं आहे. हे धुमकवाडीची पूर्ण गँग आहे. हा दीपक आहे माझा क्लासमेट आणि बाकी हे नंद वगैरे. हा दिनू तर भाई फुल एकदम असं पॉशमध्ये आहे. <laughs> तर हा पार्थ पण होता दिनूसोबत. तर वाजत गाजत एकदम आपण आतमध्ये घेऊन आलो त्याला. तर तिथून त्याच्यानंतर ज्या ह्या पारंपरिक पद्धती आहेत ज्या कोकणामध्ये लग्नावेळी होतात, तर त्याच इथे आता होत आहेत. तर त्या फटाफट करून घेतल्या ज्या तुम्ही बघतायत आता ते ओवाळणं वगैरे. नवऱ्याचे सासरे म्हणजेच मुलीचे वडील, तर त्यांना हात घेऊन सूर्यकांतला हातामध्ये हात घेऊन त्यांना आतमध्ये घेऊन येतात. तर ही एक प्रथा मी पहिल्यांदा बघितली, कारण मी एवढ्या जवळून असं काही बघितलं नव्हतं इव्हन भूषणच्या लग्नामध्ये. तर ते झाल्यानंतर एक थोडंसं फोटोशूट्स आणि सगळं प्रॉपर सेटअप वगैरे केलेलं तिथे. तर त्या आतमध्ये आल्यानंतरही काही परत प्रथा असतात ज्या भटजींद्वारे केल्या जातात, तर त्या चालल्या आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. यातलं काहीच मला माहिती नाही आहे पहिली गोष्ट तर. तर या आता प्रथा होत आहेत. तर त्यानंतर आली लग्नाची वेळ, मुहूर्ताची वेळ टळत होती, त्यामुळे फटाफट सगळं करून मंडळी बघा एकदम एवढी पॅक झालेला पूर्ण खळा, त्यात गरमी एकदम बेकारच होती. त्याच्यानंतर मग झाली चालू मंगलाष्टका. मंगलाष्टका तुम्ही ऐका.
आदौ पूजन दृष्टितो गणपती श्री शारदा संयुत पुण्याहोक्त विधान पूजित सुरा या मातृका मंगलम शुभ मंगलम.
अश्रू तसे लोचनी भावंडासी विसरू नको तू मुली, जाशी पतीच्या घरी रागाने कुणी बोलता क्वचितही. मंगलम शुभ लग्न.
पासून चारिते नरहरे पर्यंत झाले कृती ते त्रित्वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापते ऐसे अवतार सात मगतो द्रौपदीचा आठवा श्रीकृष्ण मने कलिबौद्ध माझी नववा कलंकी पुढे धावा शिवमंगल
मंगलम शुभ मंगलम.
लग्न वगैरे झाल्यानंतर काही प्रथा असतात, त्या तुम्ही बघतायत ना, तर त्या चाललेल्या आहेत प्रथा, ज्या मला काहीच माहिती नाही आहेत, कारण मी असं लग्नाजवळ असे कधी नव्हतो, कारण आपण बाहेर मजा करत असतो. तर हे आता मंगळसूत्र वगैरे घालणं, त्याच्यानंतर बाशिंग वगैरे आहे जे आता घालतायत, वहिनी आपल्या सूर्यकांतला घालतायत, तर त्या बाशिंग आहेत. आणि सूर्यकांत एवढा कॉन्फिडंट होता ना की असा मुलगा नाही बघितला आपण. भूषण एकदम असा फुल शाय होता, पण सूर्यकांत एकदम जबरदस्त असा प्रॉपर सगळ्या गोष्टी करत होता. तर त्याच्यानंतर आता वहिनीला बाशिंग वगैरे बांधतायत. तर ह्या सगळ्या पद्धतीच्या कोकणात प्रॉपर होतात ना, ते सगळ्या चालल्या. तोपर्यंत आली जेवणाची वेळ. मी पहिल्याच पंक्तीला जेवून मोकळा झालो. दादा वगैरे जेवायचं बाकी होतं, तर मग ते सगळे जेवत होते. मी आणि फक्त पार्थच फटाफट जेवलो, बस, बाकी कोणी नव्हतं. तर त्याच्यानंतर श्लोक वगैरे बोलत होते, तर श्लोक काही शूट करता आले नाही, कारण ते जे श्लोक म्हणणारे होते ना ते खूप लांब लांब बसले होते. आणि इव्हन दोन्हीचे पप्पा पण श्लोक बोलत होते. तर ते मस्त सगळं चाललेलं. त्यानंतर मग परत आलो लग्न मंडपामध्ये. तर तिथे ज्या विधी चालू होत्या ना, तर त्या दाखवण्यासाठी तुम्हाला आपण आलो इथे. तर ते मंगळसूत्राला विडा लावणं वगैरे, त्यानंतर ते त्याचं फोटोशूट्स, या सगळ्या गोष्टी होत्या. आणि मग त्यानंतर पायामध्ये जे घालतात ना, मला त्याचं नाव माहिती नाही, तर ते आता घालत होते. त्याच्यानंतर हे जे मंगळसूत्र आणि कानातले जे असतात त्यांचं एक थोडंसं फोटोशूट होतं. आणि ह्याला एक्झॅक्ट काय बोलतात माहिती नाही, तर तिथे लिहिलेलं माहेरचा चुडा म्हणून ते बाजूला ठेवलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला जायचं होतं फटाफट दादाच्या घरी, तर आपण इथून निघालो फटाफट. तर ही I think ना तिथली शाळा आहे, लोकल शाळा, तर ती थोडी छान वाटली. आणि थोडंसं काम असल्यामुळे ना इथे थांबलो, कारण because ना फोन करायचे होते. तर तिकडून आपण निघालो फटाफट, मी आणि माझे दोन्ही दादा. तर इथून फटाफट, कारण राजन दादाला इथे आपल्याला खारेपाटणला सोडायचं होतं. त्यानंतर आपण ठरवलं की आपण जायचं आहे कालभैरव मंदिरामध्ये. तर इथून आता हे जे बघतायत तुम्ही, हे मंदिर आहे, खूप जबरदस्त आहे, 72 खेड्यांचं मंदिर आहे. बाहेरूनच तुम्हाला समजेल की तो त्याची कलाकृती काय आहे आणि त्याला किती कालावधी लागला असेल बनवण्यासाठी. हा त्याचा एंट्रन्स आहे. इथून आता आपण आतमध्ये चाललो आहे. तर राजूदादा आणि मी मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर हे मस्त स्टेअर आहे, तर एक 5 ते 6, त्याच्यानंतर हा मंदिराचा भाग दिसतो. इथल्या दरवाजाचं कोरीव काम तुम्ही बघू शकता किती जबरदस्त आहे. हा आतला परिसर आहे पूर्ण आणि ते मेन गाभारा आहे. तर हा वरचा परिसर आणि ज्या पूर्ण डिझाईन, ती जागा एक नंबर, सगळं अविस्मरणीय होतं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की मी बघितला होता ऑलरेडी हा, तर तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी हे तुम्हाला पूर्ण शूट केलं. तर ते झाल्यानंतर आपण आलो परत घरी आणि नवऱ्याची वरात निघत होती, ती लास्ट शूट करता आली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.